नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शरद पवारांच्या कन्या आणि खासदार पुण्याच्या बारामतीच्या सुप्रिया सुळे, सुप्रिया सुळे लवकरच केंद्रात मंत्री होतील अशी चर्चा गेल्या कित्येक महिन्यापासून आपण ऐकतोय. पण आता वंचित बहुजन आघाडीचे सुप्रीमो प्रकाश आंबेडकर यांनी याबाबत दावा केला आहे. प्रकाश आंबेडकर म्हणतात की सुप्रिया सुळे लवकरच केंद्रात मंत्री होतील. म्हणजे पुण्यात काँग्रेस आणि वंचित यांची युती तुटल्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी या भूकंपाचे संकेत दिले आहेत. आंबेडकर म्हणाले की बा शरद पवार धक्कातंत्र वापरतील, शरद पवार धक्कातंत्र वापरतील. म्हणजे हे शक्य आहे का? म्हणजे सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होणं शक्य आहे? सध्या त्या राष्ट्रवादीच्या खासदार आहेत, म्हणजे शरद पवार गटाच्या. पण आंबेडकर म्हणतात की सुप्रिया सुळे मंत्री झाल्या केंद्रात तर सेक्युलर मतदारांनी आश्चर्य वाटून घेऊ नये, आश्चर्य वाटून घेऊ नये. सुप्रिया सुळे मंत्री झाल्या तर सेक्युलर मतदारांनी आश्चर्य वाटून घेऊ नये. पुण्यात दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या. आंबेडकर म्हणतात पुण्यात दोन राष्ट्रवादीचे दोन गट एकत्र आले, त्यांचं विलिनीकरण म्हणजे भाजपसोबत जाण्याचं पहिलं पाऊल आहे. आंबेडकर म्हणतात ते दोन्ही गट एकत्र आले, हे त्यांचं जे कृती आहे एकत्र यायचं, दोन गट एकत्र आले, हे भाजपसोबत जाण्याचं पहिलं पाऊल आहे. म्हणजे फार मोठा दावा केला आहे प्रकाश आंबेडकरांनी की विलिनीकरण. त्यांचं म्हणणं आहे हे गट दोन गट एकत्र आले ते आता पुढं यांचं विलिनीकरण होईल आणि पुढं राजकारणात आपण कल्पना केल्याने अशा गोष्टी ऐकायला मिळतील. आता चर्चा तशी गेल्या कित्येक महिन्यापासून सुरू आहे की सुप्रिया सुळे दिल्लीत चालले आहेत, सुप्रिया सुळेंना दिल्ली द्यायची, दिल्लीचं मंत्रिपद द्यायचं केंद्राचं, आणि इकडे Maharashtra जो आहे, Maharashtra त अजितदादा राहतील. शरद पवार हा शरद पवारांचा गेम आहे. शरद पवारांचा गेम यासाठी आहे की दोन शक्यता आहेत. शरद पवारांची राज्यसभेची टर्म, मुदत, सध्या शरद पवार राज्यसभेवर आहेत, त्यांची मुदत येत्या एप्रिलमध्ये संपते आहे, म्हणजे नवीन वर्षात एप्रिलमध्ये, म्हणजे 4 महिन्याने. त्यानंतर शरद पवार राज्यसभेवर निवडून येऊ शकत नाहीत. हे झालं त्यांचं. ते निवडून येऊ शकत नाही यासाठी की त्यांना निवडून आणण्या एवढं आमदार शरद पवारांच्या राष्ट्रवादी गटाकडे नाहीत, तेवढे आमदारच नाहीत त्यांच्याकडे, त्यामुळे ते राज्यसभेवर काकाला पाठवू शकत नाहीत. पण दोन राष्ट्रवादी गट एकत्र आले तर मग शक्यता वाढते की शरद पवारांना पुन्हा एक राज्यसभा रिपीट केली जाईल, केली जाऊ शकते. आणि शरद पवार रिटायर व्हायला तयार नाहीत, कारण राज्यसभा नको म्हणजे राज्यसभा नाही म्हणजे राजकारण संपलं शरद पवारचं. मग दिल्लीत त्यांना पाय ठेवायला जागा नाही. दिल्ली म्हणजे आता समुद्र आहे, तिथे तुम्ही खासदार नाही, आमदार नाही, तिथे दिल्लीत तुम्हाला विचारणार कोण? आता किमान खासदार आहे तर खासदाराचा बंगला आहे, संसदेमध्ये फिरता येते, बसता येते, चार लोकांशी बोलता येते, त्यानिमित्ताने राजकारणात राहता येते, माहोल आहे. पण आता राज्यसभाही गेली, लोकसभा तर नाहीच आहे, तर राज्यसभाही गेली तर मग काय, सर्वच संपलं. त्यामुळे शरद पवार संपायला तयार नाहीत. आज शरद पवारांचं वय 85 आहे, तरीही मानसिक शक्तीच्या जोरावर शरद पवार धावतायत, धावतायत. कुठंतरी त्यांच्या मनात असणार की आपल्याला राज्यसभेवर पुन्हा एकदा जाऊन गेलं पाहिजे आपण. ती इच्छा, आपली इच्छा त्यांनी त्या पुतण्याला बोलूनही दाखवली असेल. पुतण्या म्हणजे अजितदादांना.
हे जे एकत्रीकरण होत आहे त्याच्यामागे काहीतरी राजकारण आहे, डावपेच आहेत. एका म्हणजे फुकट आकाशातून उतरले आणि झालं असं अशातला भाग नाही, त्याच्यामागे निश्चित काहीतरी राजकारण आहे. त्यासाठी शरद पवार पार्श्वभूमी तयार करतायत, ग्राउंड तयार करतायत. पुढे जाऊन पुढे येता येईल. त्यामुळे सध्याचं पुण्यातल्या महापालिका निवडणुकीनिमित्ताने हे दोन काका पुतणे एकत्र आले आहेत. आता निवडणुकीचे निकाल कसे लागतात ते काय तो प्रश्न वेगळा नंतरचा आहे. 16 डिसेंबरला त्या पेट्या उघडतील तेव्हा कळेल, परंतु निकाल आपल्या जागी आहे. हे काका पुतण्या काहीतरी मोठ्या गेमची तयारी करतायत असं लोकांमध्ये चर्चा आहे. ज्यांना राजकारण कळते, डावपेच कळतात, त्यांना वाटते काहीतरी मोठा गेम आहे शरद पवारांचा. आणि त्यातूनच ही दोन गटांची, दोन राष्ट्रवादीची युती जी घडून आली आहे त्यातूनच आली आहे. नाहीतर ही युती होणं केवळ अशक्य होतं. तुटली होती, 2 दिवसापूर्वी तुटली होती. ते अदानी आले त्यामुळे ते पुन्हा जुळून आलं ते. आणि शरद पवारांनी निरोप पाठवला होता की आता नको, पण दोन दिवसांनी अदानी आले आणि नंतर ही हालचाल झाली. म्हणजे या दोन राष्ट्रवादींच्या युतीचं श्रेय खरं म्हटलं तर गौतम अदानींना द्यायला पाहिजे. ते बारामतीत आले, पुण्यात आले, सर्व झालं. कारण युती होणं अवघड होतं. आता या निवडणुकीमध्ये महापालिकांच्या निवडणुका, 29 महापालिकांच्या निवडणुका आहेत, सुरू आहेत. 12हून अधिक ठिकाणी महायुती फिसकटली आहे. 12हून अधिक ठिकाणी महायुती फिसकटली आहे. बाकी युत्या तर अशा अनेक ठिकाणी फिसकटल्या आहेत, जशी वंचित आणि काँग्रेस यांची पुण्यात फिसकटली आहे. त्यामुळे काही होऊ शकते राजकारणात, काही होऊ शकते. आणि त्यामुळेच प्रकाश आंबेडकर म्हणतात की सुप्रिया सुळे मंत्री होतील, होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.